या ठिकाणी दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, यावेळेस का कुणास ठाऊक पण जयंतरावांनी भाषणात कविवर्य विंदा करंदीकर साहेबांची एक कविता वाचून दाखवली, त्यामुळं मलाही विंदा विंदा करंदीकरांची आणखी एक कविता वाचून दाखवण्याचा मोह काही आवरत नाहीये. कवितेचे शीर्षक आहे एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. उंची न आपुले वाढते फारसी वाटू न हेवा, श्रेय ज्यांचे त्यास द्यावे एवढं लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढं लक्षात ठेवा. जाणते सांग जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढं लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढं लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढं लक्षात ठेवा. दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरूंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध माणस माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. आ? भास्करराव तुम्ही अध्यक्ष महोदय, खरं तर ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी माझ्यावर टीका केलेली आहे. अर्थात तो त्यांचा अधिकार आहे. लोकसभेचा निकालानंतर मला तुकाराम महाराज आठवले असं आमच्यातले काही ज्येष्ठ सन्माननीय मान्यवरांनी सांगितलं. त्यांना मला सांगावंसं वाटतं की तुकाराम महाराजांनी साडेतीनशे चारशे वर्ष होऊन दे, त्यांचे विचार आज तितकेच समर्पक समर्पक आणि मार्गदर्शक मार्गदर्शक आहेत. प्रसंगी कासेची लंगोटी देण्याची आणि नाठाळ्यांच्या माती काठी हाणण्याची ताकद ठेवणारे ते संत होते. तुकाराम महाराज विद्रोही संत होते. त्यांचं आणि आमचं वर्षानुवर्षाचं नातं आहे. आषाढी वारीत तुकाराम महाराजांनी पालखी बारामतीतनं जाते, पालखीचा बारामतीत एक दिवस मुक्काम असतो. आमच्या काटेवाडीत मेंढ्यांचं गोल रिंगण करून पालखीचं स्वागत आम्ही करतो. त्यामुळे तुकाराम महाराजांना आम्हाला नवे नाहीत, ते आमच्या विचारात आहेत, ते आमच्या श्वासात आहेत, ते आमच्या ध्यासात आहेत, ते आमच्या रक्तात आहेत. तुकाराम महाराज आम्हाला आठवावे लागत नाहीत. लोकसभा येतील जातील, साहजिकच आहे. कुणालाही जर चांगलं यश मिळालं तर आनंद वाटतो, तुम्हाला तो आज वाटतोय ते मी काही नाकारत नाही, परंतु विधानसभेत पण तशा प्रकारचा अनुभव येतील जातील. परंतु तुकाराम महाराज यां त्यांचे विद्रोही विचार कायम आमच्या सोबत आहेत. तुकाराम महाराजांसोबत संत सोपान काका आणि संत जगनाडे महाराज यांच्या पालख्या सुद्धा माझ्या बारामतीतनं जातात आणि त्यांच्या आणि इतर संत महात्म्यांचे संस्कारही आमच्यावर आहेत. त्यामुळं तुम्ही केलेल्या आरोपात तथ्य नाही एवढंच मला त्या ठिकाणी सांगायचंय. आणि हे सांगत असताना मला त्यांना हेही सांगायचंय, त्यांनी खरं तर जयंतराव अलीकडे शेरशायरी खूप रस घ्यायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे मला पण एक शेर आठवतोय. जिन पत्थरों को हमने अता की थी धड़कने, वो बोलने लगे तो हम पे हम पे बरसने लगे. म्हणजे लोकांना आपण मदत केली, मोठं केलं, त्यांना पंख फुटल्यावर जिन पत्थरों पत्थरों को हमने अता की थी धड़कने, वो बोलने अदा अता अदा की थी धड़कने. आता बरोबर आहे साहेब, जरा ऐका राव, थोडं आम्हाला कमी कळत असेल पण ऐका. आता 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 की थी धड़कने, वो बोलने लगे थे लगे तो हमी पे बरसने लगे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य यांनी दरडोई उत्पन्नाच्या बद्दलचा मुद्दा उपस्थित केला, त्याच्याबद्दल मी आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती दरडोई उत्पन्नाशी तुलना करताना निवडक अथवा महत्त्वाच्या राज्यांच्या माहितीचा समावेश केला जातो. ही राज्य निवडताना मोठी राज्य आणि महाराष्ट्राला लागून असलेले राज्य यांचा समावेश आपण करतो. हरियाणा राज्याचे उत्पन्न जास्त असल्यानं तेही विचारात घेतलं जातं. याचा अर्थ महाराष्ट्र आर्थिक पाहणी अहवालात चुकीची माहिती दिली असं निश्चितपणे होत नाही.